काय झालं नाही, उगाच जाऊ नका तिथं बाग्यांची गर्दी करायला. आणि आप्पा गाड्या वळवा, गाड्या सुटण्यासाठी सज्ज झाल्या. एक वरती द्वारली कल्याण मुंबईकडे, दोन वरती दरेवाडी पुणे, तीन वरती गराडे, चार वरती भवनी पुणे, पाच वरती पठारवाडी, सहाला मोरगाव, सातला लेंगरे आणि आठ वरती हिंजवडीकडे.
आणि
सुंदर अशा मैदानाचा फायनलचा फेरा सुटला. थोड्याच वेळात कळणार कोण होणार बुलेट गाडीचा मानकरी आणि खासदार किताबाचा मानकरी. इकडे पब्लिकचा विताड वादळ पळतोय, तिकडे पडेल पिस्टन पळतोय, त्याच्या आड तेजा पळतोय. चूक मागणी गाड्या.
संसद महारत्न खासदार सुप्रियाताई सुळे, त्याचप्रमाणे अमोलदादा कोल्हे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा
क्वार्टर फायनलला सहा नंबर तासावरती गाडी पाहिली होती आदिराज सागर मधले लेंगरे गाडी मालकाने.
एक मिनिट, तिकडचे तिकडचे माईक बंद करा बरं का सगळे. तुम्ही पंचमंडळी निर्णय घ्या तोपर्यंत डॉक्टर अमोल कोल्हे साहेब आपला मनोगत व्यक्त करतायत.
या ठिकाणी मी पुन्हा एकदा बोलत आहे, ज्यांच्या अथक लिगल बॅटल नंतर आपण ही स्पर्धा, अशा स्पर्धा महाराष्ट्रभर घेऊ शक शकलो त्या अमोलजी कोल्हे साहेब, खासदार साहेब यांची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आयोजकांच्या वतीनं योगेश नाना फडतरे आणि आमच्या तालुक्याचे अध्यक्ष माणिकरावजी फडतरे, माणिकरावजी झेंडे आणि गणेश कटके, गणेश ढोरे साहेब आमचे नगरसेवक, हे सर्व मिळून त्यांचा सत्कार या ठिकाणी करतील.
साहेबांचं भाषण चालू आहे, सगळ्यांनी ऐका जरा.
हा संपूर्ण पुरंदर हवेलीच्या वतीने सत्कार आहे. या गणेश, गणेश या. त्यात फॅमिली आता फायनलचा निकाल काही सेकंदात येईल, तोपर्यंत आदरणीय अमोलजी कोल्हे साहेबांना मी हा
चला फायनल. हे पहा, सर्व सर्वांना विनंती आहे, गाडी मालकांना, चालकांना, हलगीवाल्यांना या ठिकाणी अमोल कोल्हे साहेब आपल्याला संबोधित करणार आहेत. सर्वांनी सगळं शांत करायचं आहे.
एक मिनिट इकडे. हो हलगीवाले, स्पष्ट सांगतोय, भाषण होईपर्यंत वाजवू नका बरं का. कुठल्याही बैलगाडीवाल्यांना हलगीवाल्यांना हलगी वाजवायला लावू नका.
या ठिकाणी.